केवळ निवडणुका समोर आहेत म्हणून सामान्य वीज ग्राहकांना प्रीपेड वीज मीटर लावणार नसल्याचं वक्तव्य केलं जात आहे. त्यामुळे वीज ग्राहकांच्यात संभ्रम निर्माण झाला आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्वरित आपल्या घोषणेची अंमलबजावणी करावी. त्यासाठी महावितरण कंपनीस आदेश द्यावेत अथवा राज्य सरकारमार्फत शासन निर्णय करावा, अशी मागणी समाजवादी पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष वीजतज्ञ प्रताप होगाडे यांनी इचलकरंजी इथं पत्रकार परिषदेत दिली. ऊर्जामंत्र्यांनी राज्यातील सर्वसामान्य घरगुती आणि 300 युनिट्सपेक्षा कमी वीज वापरणाऱ्या ग्राहकांना प्रीपेड मीटर्स न लावण्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर आज समाजवादी पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी होगाडे यांनी प्रीपेड वीज मीटर सर्वसामान्यांना न लावण्याच्या ऊर्जामंत्र्यांच्या घोषणेबाबत अद्याप अधिकृत निर्णय झाला नाही. राज्य सरकारनं अथवा महावितरण कंपनीनंही मीटर्स बसवण्याची टेंडर्स रद्द केल्याचं जाहीर केलं नाही. तसंच दोन्ही कार्यालयातून याबाबत अधिकृतरित्या कोणीही काहीच सांगत नाही. त्यामुळं वीज ग्राहक संभ्रमात आहेत. स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावल्यानं वाणिज्य हानी कमी होईल आणि त्यामधून संबंधित निविदाधारकांना रक्कम भागवली जाईल. मीटर बसवल्यानं ग्राहकांवर कोणताही बोजा येणार नसल्याचे ऊर्जामंत्र्यांनी सांगितलं आहे. मात्र प्रीपेड मीटर विजेचा वापर किती झाला हे मोजणार आहे. त्याद्वारे वाणिज्य हानी रोखता अथवा थांबवता येत नाही. सर्व्हिस लेव्हल ॲग्रीमेंटप्रमाणे पुरवठादाराला 10 वर्ष प्रति मीटर देयकं दिली जातील. ही रक्कम शेवटी कंपनीच्या खर्चामध्ये येणार असल्यानं या रकमेचा बोजा पुन्हा ग्राहकांवरच पडणार आहे. त्यामुळं ग्राहकाकडून मीटरची किंमत वसूल केली जाणार नाही हे म्हणणं योग्य नाही. त्यामुळे केवळ निवडणुका समोर आहेत म्हणून सामान्य वीज ग्राहकांना प्रीपेड वीज मीटर लावणार नसल्याचं वक्तव्य केलं जात असल्याचा आरोप होगाडे यांनी केला. यावेळी राज्य महासचिव शिवाजीराव परुळेकर, मधुकर पाटील, मुकुंद माळी, पद्माकर तेलसंगे, राजन मुठाणे, मिलिंद कांबळे, जावेद मोमीन, उषा कांबळे उपस्थित होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.